नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत जी अतिशय महत्त्वाची आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी. ती आहे जमिनीचे व्यवस्थापन कसे करावे आणि त्याच्यानंतर व्यवस्थापनानंतर त्याची काय काळजी घ्यावी जमिनीची, ह्या विषयात आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहेत गांगुर्डे सरांचं. निलेश गांगुर्डे सर आहेत आपल्यासोबत. सर, आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः स्वागत आणि सरांचा परिचय देतो मी. निलेश गांगुर्डे सर हे दमन जी कंपनी आहे तिच्या रिप्रेझेंट करतात साक्री तालुक्यामध्ये आणि ते आपल्याला आज गेस्ट म्हणून लाभलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत आता चर्चा करून घेणार आहे. सर, हा विषय जो आपण महत्त्वाचा निवडलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा विषय आहे. तुम्ही काय सांगाल?
नमस्कार सर. जमिनीचं आरोग्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे आणि त्याचं महत्त्व काय आहे याबाबत आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. जमीन म्हणजे ज्यात पिके पोसली जातात अशा भूगर्भाच्या अंतर्भागाला जमीन असे आपण म्हणतो. जमीन ज्याप्रमाणे मनुष्य हा जीवन जगत असतो त्याप्रमाणे जमीन ही जीवन जगत असते. मनुष्याला जीवन जगण्यासाठी अ, ब, क, ड, ई हे जीवनसत्वची अत्यंत गरज असते. जर हे जीवनसत्व जर मनुष्याच्या शरीरात व्यवस्थितरित्या पोचले तर मनुष्याची तब्येत ही सदृढ असते. तसंच जमिनीला 16 सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज भासते. मग ती कुठले हो? त्यात आले मुख्य अन्नद्रव्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे आपण मिश्र खतामार्फत जमिनीला देत असतो. त्यानंतर दुय्यम अन्नघटक कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे आपण सेकंडरी मायक्रोन्यूट्रन जे खतं आपण देतो त्यामार्फत हे देत असतो. आणि त्यानंतर नैसर्गिक अन्नद्रव्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि क्लोरीन हे आपल्याला द्यावं लागतात का? तर हे आपल्याला निसर्ग निर्मितीमार्फत मिळत असतात. आणि उर्वरित जे 6 अन्नद्रव्ये आहे zinc, manganese, ferrous, molybdenum, copper वगैरे हे असे 16 जर सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्या पिकाला जर व्यवस्थितरित्या उपलब्ध झाले तर आपल्या जमिनीची तब्येतही ठीक राहील. आता बऱ्याच वेळेस आपल्या ह्या भागात मी जवळपास 18-19 वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहो, तर बऱ्याच शेतकरी बेसल डोस देत नाही. आता बेसल डोस प्रत्येक पिकावाईज कृषी डिपार्टमेंट जे आहे आपलं, ते कृषी विभागाने आपल्या प्रत्येक पिकावाईज प्रत्येक पिकाचे डोसेस तयार केलेले आहे. मग समजा मका असेल, बाजरी असेल, सोयाबीन असेल तर त्याचे वेगवेगळे डोसेस तयार केलेले आहे. आता बऱ्याच वेळेस शेतकरी अति रासायनिक खताचा वापर करण्यास प्रवृत्त झालेले आहे की ज्या क्रॉपला 2 बॅगांची आवश्यकता असेल तर ते शेतकरी 4 बॅगा द्यायला लागले. मग त्याच्यामुळे उत्पन्न वाढलं का आपलं, तर उत्पन्न आपलं उलटं म्हणजे जे फिक्सिंग होत गेलं. तर त्यामुळे आपल्याला जे जमिनीच्या जे आरोग्य जर आपल्याला सांभाळायचं असेल तर पिकाच्या ज्या स्टेज आहेत त्या स्टेजनुसार फर्टिगेशन करणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळेस कसं असतं की आपल्या ह्या भागात आता गुरं जनावरे राहिले नाही. पूर्वीच्या काळी जमीन ही एकदम नरम होती, जमिनी लाकड्या नांगर चालायचा, जमीन ही एकदम भुसभुशीत होती. आणि आता त्यानंतर बलराम नांगर आला, बलरामनंतर लोखंड्या, त्याच्यानंतर छोटे ट्रॅक्टर, 50 HPचे ट्रॅक्टर. त्या ट्रॅक्टरला आज आपल्याला असं सांगावं लागतं की डिझेल जास्त लागलं चालेल पण खोल नांगर. इतकी जमीन आपली कडक झाली, जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण नाही, ह्युमस नाही. मग जमिनीत हे होण्याचं कारण म्हणजे अतिरासायनिक खताचा वापर. मग मी सर्व शेतकरी बांधवांना पहिले एकच सजेस्ट करेल की शेणखताचा मारा जास्तीत जास्त, शेणखत हे मस्ट आहे.
अच्छा, शेणखत हे केव्हा दिलं गेलं पाहिजे एक्झॅक्टली?
शेणखत देताना पण एक प्रोसेसिंग करूनच शेणखत आपल्या शेतात गेलं पाहिजे. बऱ्याच वेळेस शेतकरी काय करतात, अपूर्ण कुजलेलं शेणखत शेतात टाकतात, मग त्याच्यात उलटं आपण रोग घेऊन येतो. एक जैविक बुरशे असतात, त्याच्यात उलटं आपण अपूर्ण कुजलेलं शेणखत जर टाकलं तर एक आपलं उलटं त्याचं एक नुकसान पण असतं.
अच्छा, बरोबर बरोबर. अच्छा,
पूर्ण कुजलेलं एक प्रोसेसिंग करून जर केलं तर त्याचं चांगले रिपोर्ट मिळतात.
बरोबर. आणि शेणखत प्रॉपर कसं झालेलं आहे, व्यवस्थित चांगलं कसं आहे, काही आपण नजरेने किंवा काही त्याच्या आपण ओळखूचे काही टॅक्स आहेत का?
पूर्ण असं भुसभुशीत झालेलं कुजलेलं जर बघायचं ते जर करायचं असेल आपल्याला तर आपल्या त्याच्यात ट्रायकोडर्मा, सुडोमोनास एक बेडवर टाकले गेले पाहिजे. एक त्यांचं जीवाणू ॲक्टिव्ह होतात आणि ते त्यांचं एक पूर्ण कुजण्यास चांगली मदत होते.
अच्छा,
आणि जर आपण बघितलं तर शेणखताचा जर मारा असला तर त्या ठिकाणी एक पीक पण एक चांगलं सदृढ येतं.
बरोबर आहे. खूप उपयुक्त अशी माहिती दिली सरांनी. आणि खरंच आहे, पूर्वीच्या ज्या जमिनी होत्या आणि आताच्या जमिनीमध्ये खूप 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 फरक आहे. आणि आपण जर आपल्या जमिनीची जर काळजी घेतली नाही तर पुढच्या पिढींना खूप अवघड होऊन जाईल. सो पुढच्या पिढीसाठी तरी आपण आपल्या जमिनी ज्या आहेत त्या जतन केल्या पाहिजे आणि त्याची काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे. आणि असे जे तज्ज्ञ आहेत लोकांचे, त्यांचे आपण विचार जाणून घेतले पाहिजे आणि ते अंमलात आणले पाहिजे. ते सर्वात महत्त्वाचं आहे. सर्वजण सांगतात पण अंमलात आपण प्रॅक्टिकली जर आपण ते यूज केले नाही तर तुम्ही आम्ही बोलून काहीच फायदा नाही आहे. आणि तुम्ही जे सांगितलं, तुम्ही आता आपण जमिनीच्या आरोग्याविषयी तुम्ही सांगितलं, आपण जेव्हा काही पिकं लावलं, फॉर एक्झाम्पल आपण कांद्याने सुरुवात केली, कांद्याने जर आपण सुरुवात करू म्हणजे कांदा लावण्याच्या आधी आपण काय काळजी घेतली पाहिजे जमिनीची, आणि कांदा लागल्यानंतर पर्टिक्युलरली किती किती महिन्यात काय काय वगैरे आपण खतं मारले पाहिजे, आणि पर्टिक्युलरली जसं तुम्ही सांगितलं रसायन खतांचा जो साईड इफेक्ट असतो किंवा जमिनीची जी आहे ते अतिप्रमाणाचा वापर जो आहे रसायन खताचा, त्यामुळे जे जमिनीचे होणारे दुष्परिणाम ते आपण कसे अवॉइड केले पाहिजे, आणि रासायनिक खते प्लस सेंद्रिय खते आणि प्लस जसं तुम्ही सांगितलं शेणखताचा वापर, असं योग्यरित्या कॉम्बिनेशन आपण कसं केलं पाहिजे. आपण 1 एकर जमिनीचं उदाहरण घेऊ. 1 एकर जमिनीला आपण कसे कसे डोसेस दिले पाहिजे तुमच्या अनुभवानुसार आम्हाला सांगा, म्हणजे जेणेकरून आमच्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल.
ओके. उदाहरणार्थ आपण कांदा हे एक पीक आपण डोळ्यासमोर घेऊ. कांदा पिकाची काळजी घेताना आपण सुरुवातीला जे नर्सरी टाकतो,
बरोबर, म्हणजे रोपं लावतो, करेक्ट करेक्ट,
रोप तयार करतो, नर्सरी बियाणं फोकून रोप तयार करतो. रोप तयार करत असताना बऱ्याच वेळेस अशी समस्या येते की वातावरणाच्या अनुकूल बदलानुसार किंवा अति बेमोसमी पावसामुळे एखाद्या वेळेस पाऊस पडतो तर ते रोप विल्टिंग मरण होण्याचे प्रमाण आपलं जास्त असतं. तर त्यावेळेस अशी एक काळजी घ्यायची की प्रिव्हेंटिव्ह म्हणजे रोग यायच्या अगोदर आपण एकदम केमिकल मारतो. लहान बाळ आहे आपल्याकडे, लहान बाळाला आपण एकदम पाणी पाजू का, पहिले त्याला आपण दूध पाजू, मग त्या हिशोबाने आपण त्याचं काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर 45 ते 50 दिवसात एक आपलं रोप तयार होतं. ज्यावेळेस आपण कांदा प्लांटेशन करतो, कांदा लागवड करतो, त्यावेळेस खताचा जर आपण डोसचा जर विचार केला, कांदा ह्या पिकाला एक सिंगल सुपर फॉस्फेट या फॉस्फेटयुक्त खताची जास्त गरज असते आणि शेतकरी DAP 10-26-26 एक बेसल डोसमध्ये टाकतो.
ओके.
तर तो अतिरिक्त आपला खर्च तर वाढतोच, पण आज आपली 600 रुपयाच्या बॅगमध्ये जर काम होणार असेल तर 1200-1300 रुपयाची आपण बॅग बेसल डोसमध्ये टाकतो. सुरुवातीला single super phosphate plus MOP, त्याच्यात एक दमन कंपनीचं दमन गोल्ड म्हणून एक ग्रॅन्युअल्स आहे. ते दमन गोल्ड असं आहे की या इतर खतांचं विघटन करण्यास खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याच्यात प्युअरिटीचं ते मार्केटमध्ये तुम्हाला 1300 रुपयाला 10 किलो मिळेल आणि इतर ग्रॅन्युअल जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 600 रुपयात पण 10 किलो भेटेल. पण त्याच्यात काय असतं, त्याच्यात 2च किलो मटेरियल असतं, एक बेंतोनेट वाळूवर त्याचं स्प्रेइंग केलेलं असतं, मग ते आपल्याला 300 रुपये किलो पडतं, 300 दोन्ही 600, आणि हे 1300 रुपयाला 10 किलो म्हणजे 130 रुपये किलो पडतं. म्हणजे प्युअरिटी जर आपण जर विचार केला की एक रिझल्ट ओरिएंटलचा जर विचार केला तर दमन गोल्ड हे विघटन करण्यास खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. तर कांदा पिकासाठी आपण बेसल डोसमध्ये एकरी 10 किलो दमन गोल्ड वापरू शकतो. आणि लागवडीनंतर जे लोक समजा आता युरिया वगैरेचा वापर करतात, जो आपण कांदा स्टोरेज करतो तर स्टोरेजच्या वेळेस कांदा टिकवण क्षमता युरियामुळे राहत नाही.
अच्छा.
तर त्याच्या जागेवर तुम्ही अमोनियम सल्फेटचा जर वापर केला, अमोनियम सल्फेट एक तिखटपणा पण कांद्याला चांगल्या प्रकारे मिळतो आणि कांदा टिकवण क्षमतेसाठी चांगला हे राहतो.
बरं, ही खूप महत्त्वाची माहिती दिली सरांनी. युरियाचा जर आपण जास्त अतिरिक्त वापर केला तर ते कांद्याच्या साठवणुकीवर त्याचा परिणाम होऊ शकतो.
होतो.
पण त्याला सबस्टिट्यूट जे तुम्ही दिलेले ते अमोनियम सल्फेट म्हणताय, पण युरियाचा जो वापर नॉर्मली ज्या कांद्याची पटकन वाढ होण्यासाठी केला जातो आणि ते सेम कंटेंट अमोनियम सल्फेट पण तेच कार्य करतं.
अमोनियम सल्फेट. हो, वाढ होण्यासाठी. हो, अमोनियम सल्फेट कार्य सेम करतं, पण त्याच्यात जे आपण जे प्रमाण घेणार आहोत, आता बरेचसे शेतकरी एकरी एक बॅगा दोन बॅगा युरियाचा वापर करतात.
हां हां
आपल्याला अमोनियम सल्फेट एकरी 20 ते 25 किलो वापरायचं आहे. आणि त्यानंतर समजा आपल्या एक महिन्याचा कांदा झाला, मग त्यावेळेस आपण जो डोस परत भरतो त्यावेळेस आपण 10-26-26 किंवा 14-35-14 अशा जर गिरड आपण घेतल्या, मग त्या ज्यावेळेस कांदा पक्व होण्याचा टाईम येतो ज्यावेळेस त्याला पोटॅशची आवश्यकता असते, फॉस्फरसची आवश्यकता असते, मग त्यावेळेस तो घटक म्हणजे जे हे असतं ते त्याला ते अवेलेबिलिटी मिळत राहते.
एक्झॅक्टली. सो एक आपण उदाहरण घेतलं एक एकरी कांद्यासाठी, त्याच्यावरून शेतकरी बांधवांना अंदाज आला असेल की कसं आपण योग्यरित्या शेतीचं जे आहे ते नियोजन करू शकतो.
केलं.
सर, आपण आता शेवटाकडे येणार आहोत. तुम्ही अजून शेतकरी बांधवांना काय ॲडवाईस कराल, काय मार्गदर्शन कराल, आपण कसं शेतकरी जमिनीची जी आहे ती काळजी घेतली पाहिजे आणि व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या ज्या पिढ्या आहेत येणाऱ्या त्यांना पण देखील जी जमीन आहे ती चांगल्या सुस्थितीत मिळेल?
आज जमिनीची जर काळजी आपण आज घेतली तर भवितव्यातली जी पिढी आहे, नाही तर आज 50 HPच्या ट्रॅक्टरला आपल्याला सांगावं लागतं की जमीन खोल नांगर, भवितव्यात नांगरणीसाठी JCB वापरावा लागेल. याची जर आपण काळजी घेतली आणि जास्तीत जास्त हे बायोलॉजिकल खताचा वापर केला आणि प्रमाण जे असेल त्या प्रमाणात कृषी विभागाने जे पिकावाईज जे डोसेस केले आहे त्या डोसेसच्या अतिरिक्त वापर करू नये आणि जेवढ्या डोसेसनुसार जर आपण खतांचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर 100% शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच.
आणि दमन जे उत्पादने आहे, दर्जेदार उत्पादने आहे, तर त्याच्यावर एक थोडक्यात मी तुम्हाला बोलणार आहे. समजा आता एक इन्सेक्टमध्ये जर आपण विचार केला तर एक बायोआर 303 एक चांगल्या पद्धतीने आपलं इन्सेक्टवर काम करतं. त्याच्यात थ्रिप्स असो, माइट्स असो, लिप मायनर असो, भाजीपाला पिकांमध्ये आज बायोआर 303चा मोठा ब्रँड झालेला आहे. त्याच पद्धतीने एक दमन 47 म्हणून प्रोडक्ट आहे. दमन 47 पण थ्रिप्स, माइट्स, लिप मायनर याच्यासाठी आणि सर्व प्रकारच्या अळ्यांसाठी एक दमन 47 काम करतं. एक कोट्टो 12 म्हणून प्रोडक्ट आहे आमचं, ते पांढरी माशी मावा तुडतुड्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतं.
एक अपोलो म्हणून प्रोडक्ट आहे. अपोलो हे सर्व प्रकारच्या आळ्या प्लस फळमाशी याच्यावर चांगल्या पद्धतीने काम करतं. हे झाले इन्सेक्ट. तदनंतर आज आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या कमी आहे, तर एक दममिट्टी म्हणून प्रोडक्ट आहे आपलं. दममिट्टीत अनेक प्रकारचे जीवाणू असल्यामुळे जमीन ही नरम करण्यास एकदम चांगल्या प्रकारे काम करतं. सेलिओ आर जे प्रोडक्ट आहे, एक समुद्रतृण शेवाळापासून एक्स्ट्रॅक्ट काढून तयार केलेलं प्रोडक्ट आहे, तर त्याच्यामुळे रूट झोन ॲक्टिव्ह करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे.
सो ओव्हरऑल बघितलं, सरांनी आपल्याला पूर्ण त्यांच्या प्रोडक्टची पण आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आणि जर आपल्याला काही शंका असेल किंवा मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही शेतकरी बांधवांना विनंती आहे, कमेंट्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकतात. कमेंट्सला सर स्वतः त्याच्याला उत्तर देतील आणि त्यांच्या लेवल बेस्ट त्यांच्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतील असे मी आशा व्यक्त करतो. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. मित्रांनो, असेच आपण व्हिडिओच्याद्वारे चर्चासत्र आपण आता ही जी सिरीज चालू केलेली आहे त्याद्वारे सरांचं आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन लाभणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर चर्चा करायची आहे, कोणती माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, जर पर्टिक्युलर तुम्हाला पाहिजे इच्छा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. मी प्रयत्न करेल सरांचा वेळ घेऊन आपण त्या बाबतीत मार्गदर्शन त्यांच्याकडून जाणून घेण्याचा आणि ते पूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला तर पुनश्च एकदा तुमचे धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या शेतकरी बांधवांना, मित्रांना, जेणेकरून जी उपयुक्त आपली जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपल्या चॅनलच्याद्वारे आपण प्रत्येक वेळेस कांद्याचे भाव कव्हर करत असतो, त्यानंतर भाजीपाल्याचे भाव कव्हर करत असतो. आपण सकाळी पहाटे वन ऑफ the आपण फर्स्ट आहोत एक चॅनल जे फुलांचे मार्केटचे फुल मार्केटमध्ये स्वतः 5 वाजता जाऊन मी स्वतः ते भाव डेली कव्हर करत असतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यांचं भलं हो, असे बळीराजाचं भलं हो, त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळो आणि त्याच्यासाठी आपलं जे चॅनल आहे ते सदैव प्रयत्नशील राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, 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 धन्यवाद.
नमस्कार.